नमस्कार. सातच्या बातमीपत्रात मी आशुतोष सावे आपलं स्वागत करतो. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर.
As a Sangh Pracharak.
समर्थ देशासाठी सक्षम आणि सामर्थ्यवान लष्करी ताकद आवश्यक, पंडित दीनदयाळ उपाध्याय पुस्तक संग्रह कार्यक्रमात पंतप्रधानांचं प्रतिपादन. पर्यावरण ही सामूहिक जबाबदारी असून प्रगत देशांनी भारताला स्वच्छ ऊर्जेसाठी स्रोत पुरवावेत, पंतप्रधान. वैश्विक वित्तीय संस्थांनी वर्तवलेल्या विकास दरापेक्षाही अधिक प्रगती करणं भारताला शक्य, अरुण जेटली. संपूर्ण देशात विद्युतीकरणाचं उद्दिष्ट एक वर्ष आधीच पूर्ण होईल, ऊर्जामंत्री पियुष गोयल यांचा विश्वास. नाशिकजवळ तळेगाव इथं अल्पवयीन मुलीवरच्या अत्याचाराच्या निषेधार्थ पुकारलेल्या बंदला हिंसक वळण, पालकमंत्र्यांचं शांततेचं आवाहन. देशाची सरहद्द सुरक्षित ठेवण्यात प्रादेशिक सेनेची भूमिका महत्त्वपूर्ण, लष्करप्रमुख जनरल दलवीर सिंग सुहाग यांचं प्रतिपादन. आणि न्यूझीलंडविरुद्ध तिसऱ्या क्रिकेट कसोटीच्या पहिल्या डावात भारताचा धावांचा डोंगर, कोहली रहाणेची 350 धावांची भक्कम भागीदारी. आणि आता पाहूया सविस्तर वृत्त. समर्थ देशासाठी सक्षम आणि सामर्थ्यवान लष्करी ताकद महत्त्वाची आहे, असं प्रतिपादन पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी केलं. पंतप्रधानांच्या हस्ते आज नवी दिल्लीत पंडित दीनदयाळ उपाध्याय यांच्या दशमी उत्सव भारतासाठी विशेष महत्त्वाचा असल्याचं सांगत पंतप्रधानांनी सर्जिकल स्ट्राईकमध्ये भारतीय लष्करानं गाजवलेल्या शौर्याचं कौतुक केलं. दीनदयाळ उपाध्याय यांनी संघटन आधारित राजकीय पक्षाची स्थापना केली. त्यांचं संघटन कौशल्य आणि साधेपणा हा आजही राजकारण्यांसाठी आदर्शवत असल्याचं पंतप्रधान म्हणाले. दीनदयाळ उपाध्यायांसारख्या माणसानं जनसंघाचा पाया मजबूत केल्यामुळेच हा पक्ष विपक्षपासून विकल्पपर्यंतचा प्रवास यशस्वीपणे करू शकला, असंही मोदी म्हणाले.
पंडित जी के पूरे चिंतन में गरीब उनके केंद्र बिंदु में था. वे किसी आर्थिक व्यवस्था से ऊपर से नीचे की तरफ जाने के पक्षकार नहीं थे. वो हर दिन कहते थे, अर्थव्यवस्थाओं की रचना नीचे से ऊपर तक होनी चाहिए. गांव, गरीब, किसान, दलित, पीड़ित, शोषित, वंचित, हमारी सारी योजनाओं के केंद्र में वही होना चाहिए और उसका कल्याण यही हमारे केंद्र में होना चाहिए और तभी जाकर के हम देश में परिवर्तन ला सकते हैं.
कार्यकर्ते तयार करण्याची प्रेरणा दीनदयाळ उपाध्याय यांच्यापासूनच आम्हाला मिळाली असून भाजपाच्या आजच्या स्वरूपाचा तोच पाया असल्याचं ते म्हणाले. 15 खंडांमध्ये असलेल्या या गौरव ग्रंथामध्ये 1965चं भारत पाकिस्तान युद्ध, ताशकंद करार तसंच गोवा मुक्तीसंग्राम यासारख्या घटनांचा समावेश आहे. दीनदयाळ यांच्या जन्मशताब्दी वर्षाचं निमित्त साधत हा प्रकाशन सोहळा आयोजित करण्यात आला होता. विज्ञान भवनात आयोजित या कार्यक्रमात भाजपाचे राष्ट्रीय अध्यक्ष अमित शहा, भाजपाचे ज्येष्ठ नेते लालकृष्ण अडवाणी, राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे सहसरसंघचालक भैयाजी जोशी उपस्थित होते. प्रगत देशांनी तंत्रज्ञान स्रोत उपलब्ध करून दिले तर भारत कोळशाऐवजी स्वच्छ ऊर्जा स्रोतांचा अंगीकार करेल, असं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी म्हटलं आहे. गेल्याच आठवड्यात भारतानं पॅरिस हवामान बदल करारावर स्वाक्षरी केली. या पार्श्वभूमीवर अमेरिकेतल्या खासगी वाहिनीला दिलेल्या मुलाखतीत ते बोलत होते. पॅरिस करारानुसार 2030 पर्यंत भारताला आवश्यक असलेल्या वीज निर्मितीपैकी 40% वीज स्वच्छ स्रोतांपासून निर्माण करणं बंधनकारक आहे. त्यामुळे इतर ठिकाणाहून असं तंत्रज्ञान आणि स्रोत उपलब्ध होईपर्यंत वाढत्या मागणीसाठी पर्यायी स्रोतांचा विचार सुरू आहे, असंही पंतप्रधान म्हणाले. सर्वात जास्त कार्बन उत्सर्जन करण्यात भारताचा जगात तिसरा क्रमांक लागतो. पर्यावरण ही सामूहिक जबाबदारी असून जगातला कोणताही देश त्यापासून अलिप्त राहू शकत नाही, असं ते म्हणाले. विकसित देशांनी ही जबाबदारी पार पाडण्याचं बंधन विकसनशील देशांवर घालताना विकास प्रक्रियेत खीळ घालू नये, असं मतही पंतप्रधानांनी व्यक्त केलं. येत्या 2 वर्षात भारतीय अर्थव्यवस्थेचा विकास दर 7.6% असेल, असा अंदाज जागतिक नाणेनिधी आणि जागतिक बँकेनं वर्तवला आहे. भारत ही जगातली सर्वाधिक वेगानं विकसित होणारी अर्थव्यवस्था ठरेल, असाही जागतिक वित्तीय संस्थांचा अंदाज आहे, असं वित्तमंत्री अरुण जेटली यांनी म्हटलं आहे. अमेरिकेत वॉशिंग्टन इथं भारतीय पत्रकारांशी ते बोलत होते. वैश्विक वित्तीय संस्थांनी वर्तवलेल्या विकास दरापेक्षाही अधिक प्रगती करणं भारताला सहज शक्य आहे, असा विश्वास जेटली यांनी व्यक्त केला. जागतिक अर्थविश्वात भारत सध्या केंद्रस्थानी असला तरी त्याचा विकास दर वाढवण्याची आवश्यकता आहे, असंही जेटली म्हणाले. सध्या भारतामध्ये सुरू असलेला आर्थिक विकास आणि गुंतवणुकीचा ओघ पाहता भारत विकास दराचं उद्दिष्ट निश्चित साध्य करेल, असा विश्वासही जेटली यांनी यावेळी व्यक्त केला. केंद्र सरकारनं निर्धारित केलेल्या उद्दिष्टाच्या एक वर्षाआधीच देशातल्या सगळ्या गावांचं विद्युतीकरण होईल, अशी माहिती केंद्रीय ऊर्जामंत्री पियुष गोयल यांनी दिली आहे. राज्यांच्या तसंच केंद्रशासित प्रदेशांच्या ऊर्जामंत्र्यांच्या 2 दिवसांच्या परिषदेचा समारोप वडोदरा इथं झाला, त्यानंतर ते पत्रकारांशी बोलत होते. विद्युतीकरणासाठी राज्यांना बाजारभावापेक्षा कमी व्याजदरानं कर्ज देण्याची घोषणा गोयल यांनी या परिषदेत केली. देशातल्या गावागावात वीज पोहोचवण्यासाठी केंद्र सरकारनं मे 2018पर्यंत लक्ष्य निर्धारित केलं होतं. मात्र सगळ्या राज्यांच्या ऊर्जामंत्र्यांकडून माहिती घेतल्यानंतर त्याचप्रमाणे विद्युतीकरणाचा वेग पाहता हे काम मे 2017पर्यंत पूर्ण होईल, असा विश्वास त्यांनी यावेळी व्यक्त केला. पावसामुळे गेले 2 महिने विद्युतीकरणाचा वेग काहीसा मंदावला होता, मात्र हे काम पूर्वीप्रमाणेच सुरू राहील, असं गोयल यांनी स्पष्ट केलं.
केंद्र सरकारची महत्वाकांक्षी देशांतर्गत जलमार्ग योजना हळूहळू आकार घेत असून देशातल्या पहिल्या टप्प्यातल्या प्रस्तावित 36 जलमार्गांसाठी लवकरच निविदा मागवण्यात येणार आहेत. केंद्रीय रस्ते परिवहन आणि महामार्ग मंत्री नितीन गडकरी यांनी ही माहिती दिली आहे. या जलमार्गांच्या व्यावहारिक उपयुक्ततेबद्दलचा अहवाल प्राप्त झाला असून यामुळे नदीकाठच्या गावांची तसंच शहरांची अर्थव्यवस्था बदलेल असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. देशांतर्गत जलमार्ग योजनेअंतर्गत नद्या, तलाव, कालवे आणि खाड्यांमधून जलवाहतूक सुरू करण्यात येणार असून यामुळे देशातला 14,500 किलोमीटरचा प्रदेश जलवाहतुकीनं जोडला जाणार आहे. नाशिकजवळ तळेगाव इथं एका 5 वर्षाच्या मुलीवर झालेल्या अत्याचाराच्या निषेधार्थ पुकारण्यात आलेल्या बंद आंदोलनाला आज हिंसक वळण लागलं. संतप्त आंदोलकांनी पोलिसांच्या आणि मंत्र्यांच्या गाड्यांची तोडफोड करून मुंबई आग्रा महामार्गावर ST आणि काही गाड्यांना आग लावली. काल झालेल्या अत्याचार प्रकरणी पोलिसांनी आरोपीला ताब्यात घेतलं असून पीडित मुलीला शासकीय रुग्णालयात दाखल करण्यात आलं आहे. काल मध्यरात्री तळेगावच्या संतप्त ग्रामस्थांनी आरोपीच्या घराला आग लावली. त्यानंतर वातावरणातला तणाव वाढत गेला. आता परिस्थिती नियंत्रणात असल्याची माहिती पोलिसांनी दिली आहे. नाशिकचे पालकमंत्री गिरीश महाजन यांनी पीडित मुलगी आणि तिच्या आईवडिलांची रुग्णालयात जाऊन विचारपूस केली. त्यानंतर त्यांनी तळेगाव फाटा इथं आंदोलन करणाऱ्या नागरिकांची भेट घेऊन शांतता राखण्याचं आवाहन केलं. या प्रकरणात तातडीनं आरोपपत्र दाखल करून गुन्हेगाराला कठोर शासन देण्यासाठी सर्व प्रयत्न केले जातील असं महाजन यांनी सांगितलं. घरगुती हिंसाचार कायद्याची कक्षा वाढवण्याचा महत्त्वपूर्ण निर्णय सर्वोच्च न्यायालयानं घेतला असून आता कुठल्याही व्यक्तीला या कायद्यान्वये शिक्षा करता येणार आहे. आतापर्यंत केवळ पुरुषांनाच घरगुती हिंसाचार प्रकरणी शिक्षेची तरतूद होती. मात्र आता महिला आणि अल्पवयीन मुलांनाही शिक्षा देण्याची तरतूद असेल. न्यायमूर्ती कुरियन जोसेफ आणि RF Nariman यांनी या कायद्याच्या कलम 2Q मध्ये बदल करून प्रौढ पुरुष हा शब्द गाळला असून त्या जागी व्यक्ती हा शब्द घातला आहे. आधी महिलांना प्रौढ पुरुष वगळता इतर महिला किंवा अन्य कुणाकडून अन्याय हिंसाचार सहन करावा लागला तर त्याविरुद्ध दाद मागण्याची तरतूद नव्हती. मात्र आता कुठल्याही स्वरूपाचा आणि कुठल्याही नातेवाईकाकडून अत्याचार सहन करावा लागला तर त्याविरुद्ध दाद मागता येईल. मुंबई उच्च न्यायालयात चाललेल्या एका खटल्यानुसार एका महिलेचा छळ करण्याप्रकरणी दोषी ठरलेल्या 2 मुली, एक महिला आणि एक अल्पवयीन मुलगा कायद्यातल्या पळवाटेमुळे निर्दोष सुटले होते. या खटल्याच्या पार्श्वभूमीवर घरगुती हिंसाचार कायद्यात बदल करण्याचा निर्णय सर्वोच्च न्यायालयानं घेतला आहे. नागपूरजवळच्या कोराडी इथं महानिर्मितीच्या 660 मेगावॅट ऊर्जा क्षमतेच्या प्रकल्पाचं लोकार्पण लवकरच पंतप्रधानांच्या हस्ते करण्याचा सरकारचा विचार आहे असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलं. या कार्यक्रमासाठी पंतप्रधानांना प्रत्यक्ष भेटून विनंती करू असं फडणवीस म्हणाले.
ऊर्जा विभागानं गेल्या 2 वर्षात घेतलेल्या निर्णयांमुळे वीज निर्मितीत लक्षणीय वाढ झाली असून हा अत्याधुनिक वीज प्रकल्प राज्याच्या ऊर्जा निर्मितीत मैलाचा दगड ठरेल असं मुख्यमंत्री म्हणाले. कोराडी इथं स्वामी विवेकानंद मल्टी स्पेशालिटी रुग्णालयाचं उद्घाटन आज मुख्यमंत्र्यांच्या हस्ते झालं, त्यावेळी ते बोलत होते. विवेकानंद मेडिकल मिशनतर्फे गोरगरिबांसाठी हे अत्याधुनिक रुग्णालय चालवलं जाणार आहे. कोराडी मंदिराजवळच्या तलावाचं खोलीकरण, मैदान आणि कालव्याच्या बांधकामाचा शुभारंभ मुख्यमंत्र्यांच्या हस्ते झाला. मध्य भारतातलं आकर्षण केंद्र म्हणून कोराडीचा पर्यटनाच्या दृष्टीनं विकास करू अशी ग्वाही मुख्यमंत्र्यांनी दिली. या कार्यक्रमाला ऊर्जामंत्री चंद्रशेखर बावनकुळे, पर्यटन मंत्री जयकुमार रावल यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. भारताची सरहद्द सुरक्षित ठेवण्यात प्रादेशिक सेनेची कामगिरी महत्त्वपूर्ण आहे असं प्रतिपादन लष्कर प्रमुख जनरल दलवीर सिंह सुहाग यांनी केलं. 67व्या टेरिटोरियल आर्मी म्हणजेच प्रादेशिक सेना दिवसाच्या निमित्तानं ते आज नवी दिल्लीत बोलत होते. प्रादेशिक सेनेनं कठीण परिस्थितीत भारतीय लष्कराला कायम सहकार्य केलं असून देशाची निष्ठेनं सेवा केली असल्याचं ते म्हणाले. यावेळी जवानांनी संचलन केलं. चंद्रपूरमधल्या रेडक्रॉस भवन इथं केंद्रीय गृहराज्यमंत्री हंसराज अहिर यांच्या हस्ते आज जनऔषधी मेडिकल स्टोअर्सचं उद्घाटन करण्यात आलं. देशातल्या नागरिकांना माफक दरात गुणवत्ताप्राप्त औषधं 24 तासात उपलब्ध व्हावी या उद्देशानं प्रधानमंत्री जनहित योजनेद्वारे संपूर्ण देशात जनऔषधी केंद्र राबवली जात आहेत. त्याचाच एक भाग म्हणून आज चंद्रपूरमध्ये ही योजना कार्यान्वित करण्यात आली. केंद्र सरकारनं सुरू केलेला हा उपक्रम स्तुत्य असून चंद्रपूर जिल्ह्यातल्या सर्व नागरिकांनी या योजनेचा लाभ घ्यावा असं आवाहन अहिर यांनी यावेळी केलं. बुलडाणा जिल्ह्यातल्या शेगाव इथं जिल्हा काँग्रेस कार्यकारिणीच्या वतीनं आज स्वराज्य संकल्प अभियानाची सुरुवात करण्यात आली. अखिल भारतीय काँग्रेसचे महासचिव मुकुल वासनिक यांच्या हस्ते दीपप्रज्वलन करून या अभियानाला सुरुवात झाली. विधानसभेतले विरोधी पक्षनेते राधाकृष्ण विखे पाटील, आमदार आणि इतर सदस्य यावेळी उपस्थित होते. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या पूर्वतयारीसाठी हे अभियान राबवण्यात येणार आहे. त्यानंतर तालुक्यातल्या टाकळी विरो या गावाला विखे पाटील यांनी भेट देऊन नुकसान झालेल्या सोयाबीन पिकाची पाहणी केली.
पुण्यात कुणबी समाजाच्या वतीनं शामरावजी पेजे जन्मशताब्दी महोत्सव कार्यक्रमाचं आज आयोजन करण्यात आलं होतं. केंद्रीय अवजड उद्योगमंत्री अनंत गीते प्रमुख पाहुणे म्हणून यावेळी उपस्थित होते. कुणबी समाजाचे अनेक प्रश्न प्रलंबित आहेत. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याशी चर्चा करून लवकरच हे प्रश्न मार्गी लावू, असं गीते म्हणाले. कुणबी समाजासाठी आता अनेक संघटना झाल्या आहेत, मात्र न्याय्य मागण्यांसाठी सर्वांनी एकत्र राहण्याचं आवाहनही गीते यांनी यावेळी केलं. सत्तेपासून दूर गेल्यामुळे आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची लोकप्रियता दिवसेंदिवस वाढत असल्यामुळे राहुल गांधी आणि काँग्रेस अस्वस्थ झाली आहे, असं मत केंद्रीय सामाजिक न्याय राज्यमंत्री रामदास आठवले यांनी व्यक्त केलं. अमरावती इथं आयोजित बुद्ध महोत्सवाचं उद्घाटन आज आठवले यांच्या हस्ते झालं, त्यावेळी ते बोलत होते. भारतीय नागरिकांनी सध्या सैन्याच्या पाठीशी उभं राहावं, सर्जिकल स्ट्राईकवर कुणीही नकारार्थी मत देऊ नये, असं आवाहनही आठवले यांनी केलं. दलित आणि मराठा समाजाला एकत्र आणण्यासाठी तसंच मराठा समाजाच्या आरक्षणाला पाठिंबा देण्यासाठी येत्या 19 ऑक्टोबरला शिर्डी इथं दलित मराठा ऐक्य परिषद आयोजित करण्यात आली आहे, असं आठवले म्हणाले. इतर कुणाच्याही आरक्षणाला धक्का न लावता मराठा समाजाला आरक्षण द्यावं, असंही आठवले म्हणाले. उडान म्हणजे झेप. सगळ्याच क्षेत्रात आज महिलांनी झेप घेतली आहे. शिक्षण क्षेत्रात तर गेल्या काही वर्षांपासून अव्वल स्थान मुलीच पटकावताना दिसतात. पण हा विकास तळागाळात आदिवासींपर्यंत पोहोचतो का? पाहूया आदिवासी भागातल्या एका यशोगाथेची ही झलक.
आदिवासी म्हणजे रानाची पाखरं जणू. पण आता काळ बदलला. आदिवासी विकास गंगेत सहभागी होऊ लागले. CBSE अर्थात केंद्रीय माध्यमिक शिक्षण बोर्डाच्या उडान योजनेअंतर्गत अशाच एका आदिवासी मुलीची निवड झाली. 25 मुलींमध्ये नाशिकच्या आदिवासी विभागातल्या मालती भोये या मुलीची ही निवड. ई क्लासरूममध्ये या मुलींना मार्गदर्शन केलं जातं. या शिक्षणासाठी मालतीची झालेली ही निवड सर्व संवर्गातून शैक्षणिक गुणवत्तेच्या आधारावर झाली आहे.
आम्ही मुली आणि मुलांमध्ये भेदभाव कधीच केला नाही. मालतीला तिच्या इच्छेप्रमाणे जिथं जे करायचं ते तिला आम्ही सपोर्ट केला.
एकलव्य शाळेतली ही 12वीची विद्यार्थिनी हातातल्या टॅबवर शिक्षणाची रंजक ज्ञानगंगा लीलया मैत्रिणींपर्यंत पोहोचवते.
प्रिन्सिपल सरांना भेटल्यावर त्यांनी सांगितलं की एक उडान ही एक स्कीम आहे स्पेशली मुलींसाठी, त्यात IITची तयारी करून घेतली जाते, ज्या थ्रू मुली ह्या IIT फील्डमध्ये पुढे जाऊ शकतात. कारण आपल्या IIT फील्डमध्ये मुलांपेक्षा मुलींची संख्या कमी असते, म्हणून भारत सरकारने त्याच्यासाठी प्रयत्न केला की आपल्या मुली या फील्डमध्ये कशा पुढे येतील, त्यासाठी त्यांनी छान अशी एक स्कीम लॉन्च केली.
IIT पूर्ण केल्यावर भारतीय प्रशासकीय सेवेत जाण्याची तिची दुर्दम्य इच्छा आहे. सावित्रीबाईंनी हाती दिलेला शिक्षणाचा वसा मालतीने खऱ्या अर्थाने हाती घेतला आहे. एक मुलगी शिकली तर संपूर्ण घर शिकतं, हे महात्मा ज्योतिबा फुले यांचे उद्गार मालती भोये हिच्यासाठी सत्यात उतरताना दिसत आहेत.
धुळे शहरात आज जैन धर्माच्या 32 आगम या ग्रंथाची शोभायात्रा काढण्यात आली. जैन स्थानक या वास्तूपासून निघालेल्या या यात्रेत जैन बांधव मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते. या ग्रंथात 2600 वर्षांपूर्वी भगवान महावीर यांनी दिलेल्या संदेशाचा समावेश आहे. सौरभ सुधाजी यांना यावेळी आगज्ञाता पदवी देऊन गौरवण्यात आलं. 12व्या होस्पाईस आणि पॅलिएटिव्ह निगा दिनानिमित्त काल टाटा स्मृती केंद्रात या आजारांबाबत जागृती करण्यासाठी माहितीपट आणि सांस्कृतिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. एखाद्या आजारामुळे आयुष्याचे काहीच दिवस राहिलेल्या रुग्णांना देण्यात येणारे उपचार म्हणजे पॅलिएटिव्ह निगा. टाटा स्मृती केंद्रात 1996 साली असा विभाग सुरू करण्यात आला. तेव्हापासून 25,000 रुग्णांना याचा लाभ मिळाला आहे. जीवघेणे आजार झालेले रुग्ण आणि त्यांच्या कुटुंबियांचं जीवन सुसह्य व्हावं हा या उपचार पद्धतीचा दृष्टिकोन आहे. रस्ते आणि पक्क्या इमारती म्हणजे गावाचा विकास नव्हे, तर शिक्षण, आरोग्य, रोजगार, उत्पादनाचे स्रोत तसंच निसर्ग संवर्धन या गोष्टींनी परिपूर्ण होणं म्हणजे गावाचा विकास, असं मत स्वातंत्र्यसेनानी पुरुषोत्तम पाटील यांच्या स्मृतिप्रित्यर्थ शहादा तालुक्यात आज पुरुषोत्तम पुरस्कारांचं वितरण करण्यात आलं. त्यावेळी आयोजित कार्यक्रमात ते बोलत होते. नगर जिल्ह्यात आदर्श गाव ठरलेल्या हिवरेबाजार गावचे सरपंच पोपटराव पवार यांना या पुरस्कारानं गौरवण्यात आलं. तर संस्थेला दिला जाणारा पुरस्कार सोलापूर इथल्या पालवी या HIV बाधित मुलामुलींचं संगोपन आणि पुनर्विकास प्रकल्पाच्या संचालिका मंगला शाह यांना प्रदान करण्यात आला. 1 लाख रुपये रक्कम रोख आणि स्मृतिचिन्ह असं या पुरस्काराचं स्वरूप आहे. गावांच्या विकासाबरोबरच पाणी आणि जंगल संगोपन करणंही तेवढंच महत्त्वाचं आहे. प्रत्येक गाव याबाबत जागृत झालं तर विकासाला नक्कीच हातभार लागेल, असा विश्वास पोपटराव पवार यांनी व्यक्त केला. नवरात्रीची आज आठवी माळ. अष्टमीच्या दिवशी ठिकठिकाणी होम करण्यात येतो. पश्चिम बंगालमध्ये आजच्या दिवसाला अधिक महत्त्व आहे. आराध्य दैवत असलेल्या दुर्गादेवीचा सप्तमीपासून विजयादशमीपर्यंत उत्सव साजरा केला जातो. अष्टमीच्या दिवशी देवीनं महागौरीचं रूप घेतलं होतं, त्यामुळे आजच्या दिवशी तिची महागौरीच्या रूपात पूजा केली जाते. देशभरात हा दुर्गापूजेचा उत्सव पाहायला मिळत आहे. मुंबईत अंधेरीतल्या वेसावा कोळीवाड्यात कोळी बांधव पारंपरिक पद्धतीनं नवरात्रोत्सव साजरा करत आहेत. वेसावे गावातील नवरात्रोत्सवाचं वैशिष्ट्य म्हणजे इथल्या घराघरात देवीचा पारंपरिक गोंधळ घातला जातो. त्यासाठी बीड आणि अहमदनगर जिल्ह्यातली मंडळं वेसावे कोळीवाड्यात 9 दिवस मुक्कामी असतात.
देवीची पारंपरिक गाणी आणि कोळी गीतांच्या ठेक्यावर कोळी महिलांचं नृत्य पाहण्यासारखं असतं. जुहूतल्या ट्युलिप हॉटेलमध्ये बंगाली समाजाच्या वतीनं दुर्गापूजेचं आयोजन करण्यात आलं आहे. अभिनेत्री तनुजा, काजोल यांच्यासह अनेक मान्यवरांनी काल दुर्गा मातेचं दर्शन घेतलं. बहुजन समाज पार्टीचे संस्थापक अध्यक्ष काशीराम यांचा आज 10वा स्मृतिदिन. दलित, शोषित, वंचित समाजाच्या उत्थानासाठी काशीराम यांनी आपलं संपूर्ण आयुष्य खर्ची घातलं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिप्रेत असलेल्या समतामूलक समाज व्यवस्थेच्या प्रस्थापनेसाठी त्यांनी दिलेलं योगदान महत्त्वपूर्ण आहे. काशीराम यांनी समाजातील शिक्षित समुदायाचं संघटन करण्यासाठी 1973 साली बामसेफ ही संघटना स्थापन केली. तसंच 1981 साली DS4 या सामाजिक संस्थेची निर्मिती केली होती. देशातला शोषित समाज शासनकर्ती जमात बनावा या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या स्वप्नपूर्तीसाठी कांशीराम यांनी 1984 मध्ये बहुजन समाज पार्टीची स्थापना केली. संपूर्ण देशभरात पक्षाचं संघटन मजबूत करत फुले, शाहू, आंबेडकरांचा विचार समाजमनात रुजवण्यासाठी त्यांनी अथक परिश्रम केले. बसपाचे अनेक खासदार, आमदार समाजाचं प्रतिनिधित्व करण्यासाठी देशभरातून संसदेत आणि विधानसभेत निवडून आले. तर उत्तर प्रदेशात बसपानं 4 वेळा सरकारही स्थापन केलं. आंबेडकरी चळवळीच्या या धुरंधर नायकानं 9 ऑक्टोबर 2006 रोजी अखेरचा श्वास घेतला. उत्तर प्रदेशात लखनौ इथं आज काशीराम स्मारक मैदानात बसपा अध्यक्ष मायावती यांच्या सभेदरम्यान झालेल्या चेंगराचेंगरीत 3 जण ठार तर 22 जण जखमी झाले. मैदानात विद्युत प्रवाहाची तार तुटल्याची अफवा पसरल्यानं गर्दीत घबराट निर्माण झाली आणि त्यामुळे ही चेंगराचेंगरी झाल्याचं पोलिसांनी सांगितलं. जखमींवर स्थानिक रुग्णालयात उपचार सुरू आहेत अशी माहितीही पोलिसांनी दिली आहे. बसपाचे संस्थापक कांशीराम यांच्या 10व्या स्मृतिदिनानिमित्त आयोजित करण्यात आलेल्या या सभेला हजारो कार्यकर्ते उपस्थित होते. रशियातल्या व्लादिव्होस्टोक इथं झालेल्या खुल्या बॅडमिंटन स्पर्धेत महिला एकेरी आणि मिश्र दुहेरी गटात भारतानं अजिंक्यपद तर पुरुष एकेरीत उपविजेतेपद पटकावलं आहे. आज महिला एकेरीच्या अंतिम फेरीत भारताच्या ऋत्विका गड्डे हिनं कोसेत्स्काया इव्जेनिया हिचा 21-10, 21-13 असा सहज पराभव केला. मिश्र दुहेरीची अंतिम लढतही भारताच्या प्रणव चोप्रा आणि एन सिक्की रेड्डी या जोडीनं जिंकली. पुरुष एकेरीत मात्र भारताच्या सिरिल वर्मा याला उपविजेतेपदावर समाधान मानावं लागलं. इंदूर इथं सुरू असलेल्या न्यूझीलंड विरुद्धच्या तिसऱ्या क्रिकेट कसोटीत भारतानं आज आपला पहिला डाव 5 बाद 557 धावांवर घोषित केला. कर्णधार विराट कोहलीचं द्विशतक, अजिंक्य रहाणेची 188 धावांची खेळी आणि रोहित शर्माच्या नाबाद अर्धशतकाच्या जोरावर भारतानं आज धावांचा डोंगर उभा केला.
कालच्या 3 बाद 267 धावांवरून आज दुसऱ्या दिवसाचा खेळ सुरू केल्यानंतर कोहली आणि रहाणे जोडीनं पाहुण्यांच्या गोलंदाजीचा समाचार घेत चौथ्या विकेटसाठी 365 धावांची भक्कम भागीदारी नोंदवली. कोहली 211 धावा करून बाद झाला, तर रहाणेचं द्विशतक अवघ्या 12 धावांनी हुकलं. रहाणेनं 18 चौकार आणि 4 षटकारांची आतषबाजी केली. त्यानंतर रोहित शर्मानंही 3 चौकार आणि 2 षटकार लगावत 63 चेंडूत अर्धशतक झळकावलं. पाहुण्यांतर्फे बोल्ट आणि पटेल यांनी प्रत्येकी 2 तर सँटनरनं 1 गडी बाद केला. दिवसअखेर न्यूझीलंडनं आपल्या पहिल्या डावात एकही विकेट न गमावता 28 धावा केल्या आहेत. बीड जिल्ह्यात आज विविध ठिकाणी झालेल्या 3 अपघातात पाण्यात बुडून 6 जणांचा मृत्यू झाला. केज तालुक्यातल्या घाट शिरूर इथं पोहायला गेलेल्या 2 मुलांचा मृत्यू झाला, तर कामखेडा इथं आणखी एका घटनेत कपडे धुण्यासाठी गेलेल्या 3 भावंडांचा मृत्यू झाला. आंबेजोगाई तालुक्यात पिंपळा धायगुडा इथं एका महिलेचा तलावात बुडून मृत्यू झाला असं आमच्या प्रतिनिधीनं कळवलं आहे. हवामान. येत्या 36 तासात कोकण आणि मध्य महाराष्ट्रात काही ठिकाणी तर मराठवाडा आणि विदर्भात तुरळक ठिकाणी मेघगर्जनेसह पाऊस पडण्याची शक्यता हवामान खात्यानं वर्तवली आहे. अकोला जिल्ह्यात वाशिम आणि मालेगाव परिसरात काल रात्री पडलेल्या पावसानं जिल्ह्याला पाणीपुरवठा करणाऱ्या काटेपूर्णा धरणानं जलपातळी ओलांडली असून रात्री पाण्याचा विसर्ग करण्यात आला आहे. जिल्ह्यातली मोर्णा, निर्गुणा, उमा आणि वान ही धरणंही भरून वाहत आहेत. शेवटी ठळक बातम्या पुन्हा एकदा. समर्थ देशासाठी सक्षम आणि सामर्थ्यवान लष्करी ताकद आवश्यक, पंडित दीनदयाळ उपाध्याय पुस्तक संग्रह कार्यक्रमात पंतप्रधानांचं प्रतिपादन. पर्यावरण ही सामूहिक जबाबदारी असून प्रगत देशांनी भारताला स्वच्छ ऊर्जेसाठी स्रोत पुरवावेत, पंतप्रधान. वैश्विक वित्तीय संस्थांनी वर्तवलेल्या विकास दरापेक्षाही अधिक प्रगती करणं भारताला शक्य, अरुण जेटली. संपूर्ण देशात विद्युतीकरणाचं उद्दिष्ट एक वर्ष आधीच पूर्ण होईल, ऊर्जामंत्री पियुष गोयल यांचा विश्वास. नाशिकजवळ तळेगाव इथं अल्पवयीन मुलीवरच्या अत्याचाराच्या निषेधार्थ पुकारलेल्या बंदला हिंसक वळण, पालकमंत्र्यांचं शांततेचं आवाहन. देशाची सरहद्द सुरक्षित ठेवण्यात प्रादेशिक सेनेची भूमिका महत्त्वपूर्ण, लष्करप्रमुख जनरल दलवीरसिंह सुहाग यांचं प्रतिपादन. आणि न्यूझीलंडविरुद्ध तिसऱ्या क्रिकेट कसोटीच्या पहिल्या डावात भारताचा धावांचा डोंगर, कोहली रहाणेची 350 धावांची भक्कम भागीदारी. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. जगभरात वायू प्रदूषणामुळे होणाऱ्या मृत्यूंपैकी भारतातलं प्रमाण 75% असल्याचं जागतिक आरोग्य संघटनेच्या अहवालात म्हटलं आहे. तर त्याचवेळी जागतिक पातळीवर हवामान बदलाचा सामना करण्यासाठी करण्यात आलेल्या पॅरिस कराराला भारतानं नुकतीच मान्यता दिली आहे. याच अनुषंगानं सविस्तर चर्चा करण्यासाठी पर्यावरण चळवळीतले कार्यकर्ते राजन फातर्पेकर यांना आज रात्री 9:30च्या बातमीपत्रात निमंत्रित करण्यात आलंय. तेव्हा पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.